शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही बघत असाल की सोयाबीन पेरणीची सुरुवात असो वा कापूस पेरणीची सुरुवात असो वा तुरीची लागवड असो, अशा बऱ्याचशा गोष्टी आता इथून पुढं महिन्याभरातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि अशात सगळ्यात महत्त्वाची एक टप्पा म्हणजे बियाण्याची लागवड करत असताना बियाण्याची योग्य पद्धतीनं काळजी घेणं. कारण बऱ्याचदा काय होतं ना शेतकरी मित्रांनो, आपण पिकाचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करत असतो, पण सुरुवातीच्या काळात पिकाचं जर्मिनेशन म्हणावं तसं होत नाही. पीक हे आपलं सुकलं जातं, पिकाला हुमणे उधळीचा प्रादुर्भाव होतो किंवा पिकामध्ये खोडकिडी, खोडअळी अशा बऱ्याचशा आपल्याला समस्या पाहायला मिळतात. तर या समस्या कशामुळे? या समस्या आपल्याला जे काही आपल्या जमिनीमध्ये असणारे घातक बुरशी आहे त्याच्यामुळे आणि जे काही किडी आहे त्याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळतं. तर त्याचं नियंत्रण कसं करायचं असा प्रश्न देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडत असेल. शेतकरी मित्रांनो, बिलकुलही काळजी करू नका. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि टिप्स देत राहील. त्यासाठी तुम्ही एक नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बियाण्याची लागवडीच्या पूर्वी आपण बियाणाला बीज प्रक्रिया करणं का गरजेचं आहे याबद्दलच तुम्हाला इथे माहिती सांगतोय की आणि बियाणाला बीज प्रक्रिया करताना आपण कोणते औषधी कॉम्बिनेशन घेतले गेले पाहिजे, ते किती प्रमाणात घेतले गेले पाहिजे याबद्दलची सगळी माहिती शेतकरी मित्रांनो मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला इकडे देणार आहे. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आपण बियाण्याची लागवड करणार आहोत त्याच्या आधी आपण बियाणाला बीज प्रक्रिया म्हणजे seed treatment नक्कीच केली गेली पाहिजे. ते कशाची करायची, कधी करायची, किती प्रमाणात करायची या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे झटपट सांगतो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर करून द्या, कारण आता पुढील काही दिवसातच नक्कीच पेरणीला आणि लागवडीला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बियाणाला बीज प्रक्रिया करण्याचा सगळ्यात फायदा मोठा आपल्याला असा होत असतो की ज्यावेळेस आपण बियाणाला बी-, बीज प्रक्रिया करतो ना, तर आपल्या जमिनीमध्ये असणाऱ्या बुरशी त्याला अटॅक करत नाही. त्याचबरोबर जमिनीमध्ये असणाऱ्या जे काही वाळवी झालं, हुमणे उधळी अळी झालं किंवा जे काही आणखी रस शोषण करणाऱ्या अळीचे पतंग वगैरे असतात ना, ते सुद्धा आपल्या बियाणाला अटक करत नाही. त्याच्यामुळे काय होते ना, आपल्या बियाण्याचं उगवण क्षमता खूप चांगल्या पद्धतीने होते, झाड आपला खूप तंदुरुस्त राहत असते आणि झाडाचा डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने तिकडे आपल्याला झालेला पाहायला मिळतो. असे बरेचसे फायदे आपल्याला बीज प्रक्रियेचे पाहायला मिळते. पण आता एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बीज प्रक्रिया नेमकं करायची कशाची. शेतकरी मित्रांनो, मी इथं तुम्हाला टॉपचे काही कॉम्बिनेशन सांगतोय ज्याचा वापर आपण बीज प्रक्रिया करताना करू शकतो. त्यातलं जे सगळ्यात पहिलं आहे ना शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे आपण बायर कंपनीचं जे काही एव्हरगोल एक्सटेंड नावाने येत असतं, आपण त्याचा वापर बीज प्रक्रियेसाठी करू शकतो. हे तर एक बुरशीनाशक आहे. हे काय करत असते ना, बियाणाला जेव्हा आपण seed treatment करत असतो त्यावेळेस बियाणावर एक लेअर तयार होत असते आणि जे काही जमिनीमध्ये असणारे बुरशी आहे ते त्याला अटॅक करत नाही. ते आपलं बीज हे म्हणजे जे काही आपलं बीज आहे ते अंकुरण होतपर्यंत चांगल्या पद्धतीनं सुरक्षित राहते. त्याच्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या बियाणाला होत नाही आणि पिकाची मर असो वा सामोर जाऊन त्याच्यामध्ये मर होत असते अशा काहीही प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही एव्हरगोल एक्सटेंडची बीज प्रक्रिया करू शकता आणि त्याचं प्रमाण घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, प्रति किलो बियाण्यासाठी एक एम एल या प्रमाणात तुम्ही एव्हरगोल एक्सटेंडचा तिकडे वापर तिकडे करू शकता.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही बी एस एफ कंपनीचं एक झेलोरा नावाने असतं, झेलोरा पण एक बुरशीनाशक आहे, हे सुद्धा याच पद्धतीनं काम करत असतात. जमिनीमध्ये असणाऱ्या घातक बुरशीला नष्ट करून पिकाची बियाण्याची उगवण क्षमता चांगल्या पद्धतीनं करता आणि उगवण चांगली झाली तर तुम्हाला तेही माहिती आहे की झाड चांगल्या पद्धतीनं स्वतः डेव्हलप होत असतं. म्हणून तुम्ही या झेलोराचा सुद्धा इकडे वापर तिकडे करू शकता. हे दोन्ही मी सांगितलेले बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. तर बुरशीनाशक तर आहेच महत्वाचं, पण कधी कधी काय होते ना, हे तुम्ही बघत असाल आपल्या जमिनीमध्ये अळी अंड्यांचे कोश वगैरे असतात किंवा कीटकांचे कोश वगैरे असतात, अशा वेळेस त्यांचा देखील प्रादुर्भाव होत असतो. तुम्ही सोयाबीनमध्ये बघत असाल सुरुवातीच्या अवस्थेत खोड अळीचा प्रादुर्भाव होत असतो, खोडकिडीचा प्रादुर्भाव होत असतो, हे सुद्धा त्या बियाण्यामुळेच आपल्याला पाहायला मिळते. याच्यासाठी मी तिसरं कॉम्बिनेशन तुम्हाला एक पेस्टिसाइड म्हणजे कीटकनाशकाचं सांगतो, ज्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं क्रुझर वापरू शकता शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला थायमिथॉक्झाम हा घटक पाहायला मिळतो आणि याचा सुद्धा seed treatment केल्याने आपल्याला जे काही हुमणे उधळे वाढवे झालं किंवा जे काही रक्षण करणारे किडींचे पतंग जे आपल्या बियाणाला अटॅक करत असतात त्यापासून आपल्याला तिकडे संरक्षण झालेलं पाहायला मिळेल. याचा वापर करत असताना आपल्याला प्रति किलो बियाण्यासाठी तीन एम एल पर्यंत आपण याचा वापर तिकडे करू शकतो. हा एक कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून तुम्ही याचा देखील तिकडे वापर नक्कीच करू शकता. यानंतर एक चौथं म्हणजे तुम्ही यामध्ये गावचू एक कीटकनाशक आहे, त्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड पाहायला मिळतं, तुम्ही याचा सुद्धा वापर करू शकता आणि त्याचा वापर प्रति किलो बियाण्यासाठी एक एम एल या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्याला जे काही हुमणे उधळी वाढवी यापासून आपल्याला संरक्षण झालेलं पाहायला मिळते. यानंतर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जबरदस्त एक कॉम्बिनेशन सांगतो ज्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक दोन्ही मिक्स आहे. काय होते ना, दोन्ही मिक्स असले तर आपल्याला वेगळे वेगळे सेपरेट सेपरेट घ्यावं लागत नाही. अशा वेळेस तुम्ही जे काही नवीन नव्यानं आपल्याला मार्केटला पाहायला मिळतं, एक वार्डन नावानं पाहायला मिळतं बेस्ट अग्रोचं, याच्यामध्ये कीटकनाशकही आहे आणि बुरशीनाशक आहे. याचा वापर तुम्ही तीन किलो प्रति बियाणे या प्रमाणात तिकडे नक्कीच करू शकता. यामध्ये तुम्ही वार्डन झालं, यामध्ये बऱ्याचशा कंपनीच्या ना नवीन नवीन मॉलिक्यूल नवीन नवीन कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळतं, ज्यामध्ये कास्केट पण आहे. असे जे काही मॉलिक्यूल मिक्स वाले आहेत ना, ज्यामध्ये फंगिसाइड आणि इन्सेक्टिसाइड दोन्ही आहे, तुम्ही असे देखील घेऊ शकता आणि त्याचा वापर प्रति किलो बियाण्यासाठी तीन एम एल या प्रमाणात करू शकता. एक जबरदस्त स्वस्त्यातलं मस्त मी तुम्हाला सीड ट्रीटमेंटसाठी जबरदस्त फॉर्म्युला सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे ना, विद्यापीठात तुम्हाला ट्रायकोडर्मा मिळत असतं, तुम्ही ट्रायकोडर्मा घेऊ शकता आणि ट्रायकोडर्माची सुद्धा तुम्ही बीज प्रक्रिया करून तुम्ही सोयाबीन म्हणा किंवा इतरत्र जे कोणते तुमचे पीक आहे त्याला तुम्ही पेरणी त्याची करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितरित्या केल्या ना तेव्हा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा उगवण क्षमता झालेली पाहायला मिळेल. बियाणामध्ये कोणत्याही प्रकारची डिफिशियन्सी सामोरं जाऊन होणार नाही. चांगल्या पद्धतीने उगवण झाली तर तुम्हालाही तुमचा मन होईल तिथं खर्च करायचा. कारण बऱ्याचदा काय होते ना, तुम्ही बघत असाल आपण पेरून तर दिलं पण इथं निघलं तिथं नाही निघलं, तिथं निघलं तिथं नाही निघलं, अशामुळे आपलं सुद्धा मन डिस्टर्ब होत असते. अशा वेळेस आपल्या सुद्धा आपल्याला सुद्धा वेगवेगळे विचार येत असतात. म्हणून काय करा ना, seed treatment प्रॉपर पद्धतीनं व्यवस्थितरित्या करा. आणि seed treatment करत असताना आधी पेरणीच्या आधी काही वेळा आधी म्हणजे एक दोन घंटा नाही पण त्याच्या बऱ्याचशा आधी करा किंवा एक दिवसा आधी करून तुम्ही नक्कीच तिथे ठेवू शकता, नंतर तुम्ही पेरणी त्याची करू शकता. अशा पद्धतीने या टिप्स लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. आणि बीज प्रक्रियेसाठी हे जबरदस्त मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलेले आहे, यापैकी तुम्ही कोणतं पण एक कॉम्बिनेशन घेऊन बियाणाला बीज प्रक्रिया ही या वर्षी नक्कीच करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या पेजला नक्कीच फॉलो सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.